जुन्या पात्र शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीच्या हालचाली. दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या कृषी कर्जमाफीमध्ये पात्र असतानाही लाभ न मिळालेल्या सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांच्या याद्या एकतीस जानेवारीपूर्वी अद्ययावत करून महाआयटीने सहकार विभागाला प्रस्ताव सादर करावा, असे निर्देश सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी दिले आहेत. संबंधित शेतकरी एकोणसाठशे पंचाहत्तर कोटी रुपयांच्या कर्जमाफीला पात्र असूनही त्यांना अद्याप लाभ मिळालेला नाही. महाऑनलाईनकडून महाआयटीला डाटा देण्यासाठी तीन कोटी रुपयांचा निधी देण्यासही या उच्चस्तरीय बैठकीत मान्यता देण्यात आली. दोन हजार सतरामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात शेतकरी कर्जमाफी करण्यात आली. दीड लाख रुपयांपर्यंतची कर्जमाफी आणि नियमित कर्जपुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान देण्यात येत होते. दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कर्जमाफी जाहीर केली. दोन लाखांपर्यंतची कर्जमाफी आणि नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन अनुदान योजना लागू करण्यात आली. दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेत पात्र असलेल्या सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि प्रोत्साहन अनुदानाचा लाभ देणे बाकी असताना लगेचच दोन हजार एकोणीसमध्ये महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना जाहीर झाली. हे शेतकरी या योजनेतही पात्र ठरले, मात्र आधीच्या योजनेतही ते पात्र असल्याने त्यांना लाभ देण्यात आला नाही. आधीच्या कर्जमाफीची यंत्रणा महाऑनलाईनकडून तर नंतरची कर्जमाफी महाआयटीकडून राबविण्यात आली होती. या दोन्ही यंत्रणांच्या घोळात या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नव्हती. महाऑनलाईनने या शेतकऱ्यांचा डाटाच दिला नसल्याने कर्जमाफीसाठी प्रत्येक अधिवेशनात सादर केलेली पुरवणी मागणी अमान्य करण्यात आली होती. त्यामुळे ही कर्जमाफी होतच नव्हती. अखेर दोन दिवसांपूर्वी महाऑनलाईन आणि महाआयटीच्या अधिकाऱ्यांसोबत उच्चस्तरीय बैठक घेण्यात आली. या बैठकीत हा डाटा देण्यासाठी महाआयटीला तीन कोटी रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच दोन आठवड्यात महाआयटीने पोर्टलचे अद्ययावतकरण करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. तसेच पात्र लाभार्थ्यांच्या तेवीस याद्या संबंधित बँकांना उपलब्ध करून देण्यात येणार असून ज्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावर लाभ वितरित केला आहे अशा कर्जखात्यांची माहिती पोर्टलवर अद्ययावतकरण सुविधेत बँकांना भरायची आहे. पात्र परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांची बँकनिहाय यादी महाआयटीने संबंधित बँका आणि सहकार आयुक्तांना पंधरा दिवसांत उपलब्ध करून द्यावी, असे आदेशही सहकार मंत्र्यांनी दिले आहेत. या यादीनुसार कर्जखात्यांबाबत संबंधित बँकांनी अद्ययावत माहिती पोर्टलवर अपलोड करावी. यामध्ये मयत खातेदार, बंद कर्जखाती, निरंक कर्जखाते, हस्तांतरण, ओ टी एस अंतर्गत निरंक झालेल्या कर्जखात्यांची माहिती अपडेट करावी लागणार आहे. साडेतीन लाख शेतकऱ्यांना दोन हजार कोटी, सहा लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांच्या कर्जखात्यांसाठी एकोणसाठशे पंचाहत्तर कोटी रुपयांची गरज आहे. यातील एक लाख तीस हजार शेतकरी दीड लाखांच्या आत कर्ज असलेले तर दोन लाख वीस हजार शेतकरी प्रोत्साहन अनुदानासाठी पात्र आहेत.
त्यासाठी दोन हजार कोटीची गरज आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यात या शेतकऱ्यांसाठी निधी मिळावा यासाठी सहकार विभाग प्रयत्नशील आहे. चार हजार खाती ओटीएस एकरकमी परतफेड योजनेसाठी चार कोटी रुपयांची गरज असल्याचेही सहकार विभागाचे म्हणणे आहे. जानेवारी एकतीस पर्यंतची मुदत. पोर्टलचे अद्ययावतकरण, खतावणी अद्ययावतकरण, लाभ मंजूर आहे परंतु लाभ वितरित न झालेल्या कर्जखात्यांची माहिती तसेच प्रलंबित असलेल्या कर्जखात्यांची बँक स्तरावरील सद्यस्थिती याबाबतची माहिती महाआयटीने एकतीस जानेवारीपर्यंत सहकार विभागाला द्यावी, असे आदेश सहकार विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे यांनी दिले आहेत. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.